शेतकऱ्यांसाठी आनंदाची महत्त्वाची मोठी बातमी. पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना आता दोनशे साठ कोटीचा पीक विमा जमा, फक्त याच जिल्ह्यात मिळणार पीक विमा. शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. राज्यातील पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना दोन दोनशे साठ कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही रक्कम लवकरच खात्यात जमा होईल. सरकारने हा निधी मंजूर करून शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पीक विमा संदर्भातील महत्त्वाची माहिती व पात्र जिल्हे आणि तक्रार नोंदणी प्रक्रिया या विषयावर चर्चा करूया. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ शेतकरी बांधवांनी नीट लक्ष देऊन बघावा. कोणत्या जिल्ह्यांना याचा फायदा होणार बघा. दोनशे साठ कोटी रुपयांचा निधी सध्या फक्त धाराशिव जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. या निधीमुळे धाराशिवमधील पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई मिळणार आहे. इतर जिल्ह्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. जर तुमच्या जिल्ह्यात अद्याप पीक विमा मंजूर झाला नसेल तर याबाबतची तक्रार नोंदवण्यासाठी मार्गदर्शन उपलब्ध आहे. सरकारने जळगाव, जालना, संभाजीनगर, अमरावती, अकोला, नागपूर, परभणी, रायगड, नंदुरबार, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, पुणे, सांगली, लातूर, बुलढाणा, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, बीड, वाशिम, कोल्हापूर, वर्धा आणि रत्नागिरी या जिल्ह्यासाठी लवकरच निधी जाहीर करण्याचे आश्वासन दिले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र पात्रतेसाठी काय करावे? जर तुम्हाला अद्याप पीक विमा मिळाला नसेल तर या पुढील गोष्टी लक्ष लक्षात ठेवावी लागेल. नंबर एक, तक्रार नोंदणी. जर तुमच्या नावाने पीक विमा मंजूर झालेला नसेल तर तक्रार नोंदवा. तक्रारीसाठी तुमच्याकडे पीक विमा पावती असणे आवश्यक आहे. नंबर दोन, कायम संपर्कात राहा. तुमच्या जिल्ह्यातील कृषी विभागाशी संपर्क साधा. पीक विम पीक विमा कंपनीचा हेल्पलाईन नंबर वापरा. नंबर तीन, ऑनलाईन अर्ज. सरकारी पोर्टलवर जाऊन तुमची तक्रार नोंदवा. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी विशेष महत्त्वाची बातमी आहे. धाराशिव जिल्ह्यातील पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना सरकारने पीक विम्याची रक्कम मंजूर केली आहे. यामध्ये फक्त त्या शेतकऱ्यांचा समावेश आहे ज्यांनी पीक पीक विमा योजनेअंतर्गत तक्रार नोंदवली आहे. याचे फायदे: नुकस नुकसान भरपाईची रक्कम थेट खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांना पुढील पिकासाठी आर्थिक मदत होईल. तर महत्त्वाची बाय बातमी, रक्कम जमा होण्याची तारीख अजून तारीख डिक्लेअर झालेली नाही, सांगता येणार नाही. तुमच्या खात्यात उद्या किंवा परवा अशा या दोन दिवसात पीक विमा जमा होईल. तक्रार स्थिती: तुमची रक्कम स्वीकृत झाली आहे का हे जाणून घेण्यासाठी स्थानिक कृषी कार्यालयाला भेट द्या. इतर जिल्ह्यासाठी काही मार्गदर्शन. जर तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा मंजूर झाला नसेल तर चिंता करू नका. खालील उपाय अवलंबा. नंबर एक, तक्रार अर्ज. तुमच्या जवळच्या कृषी कार्यालयात जाऊन अर्ज द्या. तक्रारीसाठी तुमच्याकडे पीक विमा पावतीची कॉपी हवी. नंबर दोन, ऑनलाईन प्रक्रिया. डब्ल्यू डब्ल्यू डॉट कॉम ह्या किंवा संबंधित विमा कंपनीच्या वेबसाईटला भेट द्या. तुमची माहिती सबमिट करा. हेल्पलाईन सेवा. विमा कंपनीकडून दिलेल्या हे हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे. नंबर एक, पात्रता तपासा. तुमचे नाव आणि खाते क्रमांक पीक विमा योजनेत समाविष्ट आहे का ते तपासा. नंबर दोन, तक्रार प्रक्रिया. पीक विमा रक्कम न मिळाल्यास तक्रार अर्ज करा. फॉलो नंबर तीन, फॉलोअप ठेवा. अर्ज दिल्यानंतर त्यांचा नियमित फॉलोअप घ्या. नंबर चार, सरकारी अपडेट्स. कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर अद्ययावत माहिती मिळाव्या मिळवा. पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे साठ कोटीचा पीक विमा मंजूर झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. धाराशिव जिल्ह्यासाठी ही मोठी मदत असून इतर शेतकऱ्यां इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी लवकरच निधी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्याकडे पीक विमा अर्ज संदर्भात माहिती नसेल तर कृषी विभागाशी संपर्क साधा किंवा आमच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहून मार्गदर्शन घ्या. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.